नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला आता ज्वारी काढायला दिवस जा आलेलो आलेत आणि ज्वारी पण काढायला चालू आहे बरं का. बघा सुदीप भाऊ कसं काढायला लागले.
का संतू भाऊ, मी आम्ही उन्हात काढत चाललोय ज्वारी भाऊ, ज्वारी दोघं भाऊ.
तर आई बाबा तिकडे रडत बसले ते, कारण का दोन वर्ष झाले राजश्री ताईला, माझी राजश्री मुलगी होती. व्हिडिओ या म्हणलं तर बिलकुल नाही म्हणते, आम्ही व्हिडिओ येणार नाही म्हणते ते. माझी मुलगी होती बाबा या टायमाला म्हणून ठीक आहे तिकडे बसले ते. ठीक आहे, बाबा आहे ते, आई आहे, रडायला लागले ते बसून, कारण का ह्या टायमाला राजश्री होती आणि ह्यावेळी त्यांना पाणी वगैरे आणून द्यायची. तिथनं त्या खिडकीतनं कायम बघतच राहायची बरं का, डुक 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 बघत राहायचे. आई बाबा उन्हात करते ते दिवसातनं तीन म्हणजे द बारा एक वाजेपर्यंत तोडा काढायची ज्वारी, तीन वेळा तर पाणी येऊन द्यायची आईला बाबाला, बसा म्हणा सारखी बसा म्हणायची, या इकडे बसा म्हणायची. आणि एका व्हिडिओमध्ये आहे बघा पाणी वगैरे आणून दिलेली. तर आता बघा असं बेडग्यानं काढायचे ते बघा, एवढे एवढे छोटे छोटे मुलं पण काढतात आमच्या इकडे. त्याला काय ताव कालच्यानं यो गडी का नाही दोन दोन सारं झालं काढायला लागलाय, कालच्यानं दोन सारं झालं काढायला लागलाय. तर काढ काढ सुधी भाऊ, पण मी बी काढायला लागलो. माझी पलीकडेच पात आहे, ठीक आहे, पलीकडची पात माझी आहे. केलं बाबाने दीड एकर शाळू केलेला आहे बाबाने. तर या लागले बघू आता किती होते काय होते, तुम्हाला कळवत जाईनच. कारण का बाबा आई तरी रडाय म्हणजे रडतच बसायला लागले ते काढताना ज्वारी. राजश्री होती म्हणायची आणि रडायची, राजश्री होती म्हणायची आणि रडायची. व्हिडिओमध्ये व्हिडिओ बोला म्हणलं तरी बोलून झाली. खाली मार, खाली खाली तळात अजून खाली मारायची बहुत. तर नाही म्हणते ते व्हिडिओत बोलणार, कारण का आता आम्हाला पाणी कोण देणार काय असं सांगत बसले. तर त्यांना समजून घालायचं म्हणजे मलाच होईना झालं. मी इकडं आलो, इकडे आई बाबाला म्हणलं वाईस व्हिडिओ तर नाही म्हणते काय मी येणारच नाही. तर बघा असं चाललंय काढाय सगळं. पाखरांनी ठेवलं नाही काय, ठीक आहे, पाखरांनी ठेवलेलं नाही काय. तिकडं राजश्री असताना राजश्री असताना का नाही पहिलवानला घेऊन लई फिरलो या वावरात. मका होता बरं का तेव्हा, मका होता या वावरात, तेव्हा लई घेऊन फिरलोय पहिलवानला मी. इथं माझा व्हिडिओ पण होता, काय कारणामुळे ते व्हिडिओ पण डिलीट झाला आणि तो मी टाकत होतो, पण काही लोकांनी ते व्हिडिओ पण मला टाकायला दिला नाही चॅनलवर माझ्या, टाकू नको टाकू नको म्हणून ती तसंच राहिले, ती डिलीट झालं ती झालं. पण असू द्या चला, पहिलवानला लई दिवस झालं बघितलं नाही, तर त्याला असू द्या, वेळ येईलच कधी ना कधी, काय ना काय. तर बघा काढायला लागलोय ज्वारी, काय काय हिरवं पण आहे बाबा, असल्या उन्हात अनात काढायला लागते. त्या दिवशी म्हणलं नव्हतं का तुम्हाला मी चाललंय काढायचं म्हणून. ठीक आहे, किती पोतं काय होते सर्व सर्व सांगेन तुम्हाला. धन्यवाद. आज राजश्री ताईचा मी ज्वारीत जे पाणी घेऊन झालेलं ते टाकणार आहे, मी फोटो जोडून ठेवणार आहे. धन्यवाद. पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. नमस्कार.